नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज आमच्या शेतावर म्हणजे आमचा जो तुरीचा प्लॉट आहे, ज्याची काढणी सुरू आहे, कापणी सुरू आहे, कालपासून सुरू केली. आमचे मित्र डॉक्टर खांबाळकर आले आहेत.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार सर.
आणि आमचे ठाकरे सर आहेत, नागोराव माटे आहे आणि ही सगळी मंडळी तूर पाहण्यासाठी आलेली आहे. तर डॉक्टर साहेब नुसतेच डॉक्टर नाहीत, एक निष्णात डॉक्टर आणि एक निष्णात शेतकरी आहेत. डॉक्टर साहेब, तुम्ही सांगा आता तुमचं या तुरीच्या बाबतीत काय मत पडते?
सर, अशी तूर माझ्या पाहण्यातच नाही आली. आता माझी पण तूर आहे, पण माझ्या माझी तूर तर या धुईमुळे जळूनच गेली. हा, आणि एवढ्यामध्ये आपल्या पुसद एरियामध्ये अशी तूर माझ्या पाहण्यातच नाही.
हा हा हा.
हिला लाग भरपूर आहे, अं, शेंगा भरपूर आहेत आणि विशेष म्हणजे याच्यावर रोग कोणताच नाही आहे. आणि आता पण याचे पानं हिरवेगार आहेत.
तर डॉक्टर साहेब, कसं आहे की वेळोवेळी जे आवश्यक नियोजन आहे, म्हणजे साधे साधे फंगीसाईड फवारणं, नंतर त्याचं न्यूट्रिशन, खूप काही तुरीला करावं लागत नाही. तूर तसं मजबूत पीक आहे, परंतु वेळ सांभाळून जर आपण नियोजन केलं तर साधी बावीस टीन एम पंचेचाळीस सारखी औषधं सुद्धा
बरोबर आहे.
म्हणजे त्यानं म्हणजे prevention is better than cure म्हणतात ना, one stitch at a time saves nine.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
म्हणजे वेळेवरचा एक धागा पुढचं सगळं आपलं नुकसान वाचवतो.
हा,
तशा प्रकारचं आम्ही या तुरीमध्ये नियोजन केलं आहे आणि त्यामुळं या तुरीवर संकट आली नाही असं नाही. हिच्यावरही मर आली होती, हिच्यावरही फांदीमर होती, फ्युजेरियम विल्ट नावाचा जो विल्ट आहे तोही होता.
पण आता तर असं बिलकुलच वाटत नाही सर की याच्यावर.
आता नाही, काही ठिकाणी आता मेलेली आहे ना, काही ठिकाणी झाडं गेलेली आहेत, पण हा उधळली, काही ठिकाणी उधळलेली आहेत.
हा हा, अच्छा अच्छा, उधळली तूर
म्हणजे संकट येणारच नाही असं नाही, परंतु ते सगळं नियोजन इथे केलं त्या त्यावेळी मग त्या प्रकारचे व्हिडिओही आम्ही टाकले आणि आम्ही स्वतःसाठी आणि शेतकऱ्यासाठी प्रयोग करत असतो. तर आता याचं उत्पन्न काय येईल तुमच्या अंदाजानं?
ही सर, ही व्हेरायटी कोणती आहे?
आता हे आम्ही सिलेक्शन केलेलं आहे. आता या व्हेरायटीचं नाव आम्ही एक गिरिजा ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर आता बघू, आता तुम्हाला कोणाला लावायची असेल तर आम्ही थोडीफार देऊही शकतो. आणि यातून आता आणखी चांगली झाडं सिलेक्ट करून
आता हे किती बाय कितीवर आहे?
हे पाच फूट दोन तासातलं अंतर आहे आणि दोन फूट दोन झाडातलं अंतर आहे.
हो हो. हा, म्हणजे पाच बाय दोन वर आहे.
म्हणजे पाच पाच बाय दोन वर आपण ही लागवण केलेली आहे. म्हणजे पाच बाय दोन म्हणजे दहा स्क्वेअर फूट, म्हणजे जवळपास चार हजार सव्वा चार हजार झाडं म्हणजे चार हजार तीनशे झाडं एका एकरात बसलेले आहेत.
हो. हो. झाडं एका एका एकरमध्ये आहेत. हो हो.
आणि कुठल्याही झाडाला तुम्ही हात लावा, हजारच्या आत तर शेंगा नाहीतच.
शेंगा नाहीत आहेत.
काही प्रतिनिधिक झाडाच्या तर आम्ही तीन हजार पर्यंत मोजल्या, काही झाडावर पंधराशे मोज
अं, झाडाची संख्या आणि शेंगाची संख्या पाहता अं, माझ्या हिशोबाने पंधरा ते सोळाचा ॲव्हरेज यायला पाहिजे सर एकरी.
हं. अं, तर बघू आता डॉक्टर साहेब, तुम्हाला जर वेळ असेल तर हार्वेस्टिंगच्या वेळी तुम्ही या.
हो, नक्की नक्की येईन सर.
हा शेतकरी बंधूंनो, आपण सुद्धा आमच्या प्लॉटला भेट देऊ शकता आणि आमच्याशी चर्चा करू शकता. किती उत्पन्न येईल ते मी तुमच्याशी शेअर करणारच आहो. धन्यवाद.